आज आपण बनवणार आहे मस्त असा मेथीचा पराठा. हे बघा, ही मेथीची अशी भाजी. या मेथीच्या भाजीपासून आपण लहान मुलांसाठी मस्त असा पौष्टिक आणि पटकन होणारा मेथीचा पराठा. चला तर मग असा मेथीचा पराठा कसा बनवायचा ते आपण बघूया. पूर्ण 3 लेअर पडले याचे आणि आतमध्ये किती सॉफ्ट झाला आहे हे बघा. आज आपण बनवणार आहे मेथीच्या भाजीचा पराठा. मेथीच्या भाजीचा पराठा बनवण्यासाठी मी इथे मेथी स्वच्छ घेतलेली आहे आणि थोडी बारीक चिरून घेतली आहे. इथे आपण गव्हाचे पीठ भिजवून घेतले आहे, हळद घेतली आहे, हे गव्हाचे पीठ घेतले आहे पराठा लाटताना लावायला आणि लाल तिखट घेतले आहे. चला तर मग आता मस्त असा साधासा मेथीच्या भाजीचा पराठा कसा बनवायचा ते बघूया. आता आपण याची मस्त अशी गोल पोळी लाटून घेऊ आणि आता या लाटलेल्या पोळीवर आधी तेल लावून घ्यायचे. यात घालायचे आहे थोडेसे लाल तिखट, थोडीशी हळद पावडर, आणि घालायचे चवीनुसार मीठ. आणि आता यावर घालायची आहे बारीक कट केलेली मेथी. मेथी धुतल्यावर त्याच्यातलं सर्व पाणी निथळून घ्यायचं आहे, पूर्ण कोरडी करून घ्यायची आहे मेथी. हे बघा या पद्धतीने. आणि आता आपण याचा या पद्धतीने हे बघा या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा. याची साईड एक बंद करून घ्यायची आहे बाजू, जेणेकरून भाजी बाहेर येणार नाही. आता यावर थोडेसे कोरडे पीठ घालून हलक्या हाताने थोडासा नॉर्मल लाटून घ्यायचा आहे. तवा छान तापला आहे. आता आपण बारीक गॅसवरती मस्त असा दोन्ही साईडनी पराठा शेकून घेणार आहे.
दोन्ही साईडने मस्त असा शेकून घ्यायचा. हे बघा, ह्या पण साईडने थोडेसे तेल लावून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम मीडियम टू स्लो ठेवायची आहे, जेणेकरून पराठा जळणार नाही. बारीक गॅसवर एक 5 मिनिट छान असा दोन्ही साईडने शेकून घ्यायचा आहे. खूप छान लागतो हा पराठा. तुम्ही हा दहीबरोबर किंवा सॉससोबत देखील खाऊ शकतात. मुलांना तुम्ही टिफिनला देखील देऊ शकतात. पटकन बनवून होणारा आणि पौष्टिक असणारा असा मेथीचा पराठा. हे बघा किती छान मस्त असा दोन्ही साईडनी बारीक गॅसवर छान असा शेकून घ्यायचा आहे. आपला पराठा बनवून झाला आहे. हे बघा किती छान असा पूर्ण 3 लेअर पडले याचे आणि आतमध्ये किती सॉफ्ट झाला आहे. हे बघा. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. Thank you.